Hi everyone, welcome back to my channel Sundar Safar. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप मस्त आणि मजेत असाल. सगळ्यात पहिल्यांदा कुठल्याही गोष्टीवर बोलण्याआधी, व्लॉगची सुरुवात करण्याआधी, आत्ताच आपल्या चॅनलचे दोन हजार सबस्क्रायबर्स कंप्लीट झालेले आहेत आणि त्याबद्दल तुम्हाला सगळ्यांना खूप मनापासून thank you, thank you, thank you so much. कारण तुम्ही एवढा भरभरून प्रतिसाद देताय, एवढं भरभरून प्रेम देताय आणि त्याचमुळं हे शक्य झालेलं आहे. पहिली गोष्ट तर पहिले वन थाउजंड सबस्क्रायबर्स जे होते ते ते पूर्ण व्हायला जॅन टू जून असे जवळजवळ सहा महिने, म्हणजे पूर्ण सहा महिने लागले. पाच जानेवारीला फर्स्ट व्लॉग टाकला होता आणि सहा जूनला आपले वन थाउजंड सबस्क्रायबर्स जे आहेत ते पूर्ण झाले होते. आणि नंतरचे वन थाउजंड सबस्क्रायबर्स जे आहेत ते एका महिन्याच्या आतच, म्हणजे सहा तारखेला आत्ता एक महिना झाला असता, पण त्याच्या आतच चार तारखेला, पाच तारखेलाच जे आपले वन थाउजंड एक्स्ट्रा सबस्क्रायबर्स आहेत ते झालेले आहेत, टोटल दोन हजार. सो तुमच्यामुळेच हे शक्य झालेलं आहे. ऑब्वियसली मी पण मेहनत घेते आहे, नो डाऊट, मी स्वतःला पण क्रेडिट देणारच आहे. पण अगेन मेहनत तर सगळेच घेतात, पण तुम्ही त्याला कसं रिस्पॉन्ड करता हे खूप जास्त इम्पॉर्टंट आहे यूट्यूबवर असं मला वाटतं. आणि once again thank you so much. तर हा जो व्लॉग आहे तो आहे गुरुवारचा. गुरुवारी सकाळी मी आत्ता सव्वा सहा वाजता माझी आंघोळ झाली आहे आणि माझं स्किन केअर जे आहे ते मी करते. अजून अशी झोपेतून पूर्ण उठली आहे की नाही हेच मला समजत नाही आहे. ॲक्च्युली मला जाग आली होती पाच वाजता, मी पावणे सहापर्यंत अशीच लोळत बसले आणि त्यानंतर मग म्हटलं चला उठूया आणि जाऊन आता आवरूया आपलं. मी ऑलरेडी ठरवलं होतं, सव्वा पाचचा माझा गजर पण होता की अकरा गुरुवारचं मी व्रत करते आहे, तर पूजा जी आहे ती सकाळीच करून घ्यायची, कारण आत्ता माझा तिसरा गुरुवार होता. गेला गुरुवार जो होता तो स्किप केला मी. आणि पहिले दोन गुरुवार, पहिल्या गुरुवारी मला वाटतं मी संध्याकाळी पूजा केली, दुसऱ्या गुरुवारी पण संध्याकाळीच पूजा केली होती. पण या गुरुवारी मला सकाळी करून घ्यायची होती, कारण संध्याकाळी मुलं घरी असतात आणि म्हणजे थोडंसं असं डिस्टर्ब झाल्यासारखं मला वाटलं की वीरू येतो आहे कंटिन्युअसली, काहीतरी विचारतो आहे, काहीतरी मागतो आहे. आणि जरी नाही आला, अभिषेकने त्यांना जबरदस्ती तिकडे बसवलं तरी त्यांचा आवाज, तो नवाब भुंकत होता. सो सकाळची वेळ बेस्ट असते, मुलं काही साडेआठ नऊपर्यंत उठणार नाहीत, त्यामुळं मी म्हटलं सकाळीच करून घेऊया. तर जर मी सात वाजता, आत्ता वाजतात पावणे सात काहीतरी, आणि पावणे सात सात वाजता माझी पूजा वगैरे मांडून झाली आणि सात वाजता बसलं की मी साडेआठ आठ चाळीसपर्यंत माझं होतं आहे. हे एक माझा अंदाज आहे आणि त्याच हिशोबाने मी जे आहे ते आज ठरवलं होतं की पूजा करून घ्यायची. आणि सकाळ सकाळी कसं एकदम फ्रेश पण वाटतं. आता संध्याकाळी जेव्हा मी पूजा करायची ना तेव्हा पण मी आंघोळ करूनच करायची, असं नाही की बाबा आहे तसंच हातपाय धुवून फक्त केली. संध्याकाळी पण मी आंघोळ करायचे, पण तो मला फील नाही यायचा जो सकाळी केल्यानंतर आला. आज मी सकाळी पूजा केल्यानंतर जो फील आला ना तो नाही मला आला. फक्त एकच गोष्ट यामध्ये झाली की माझी मेड जी आहे ती आली आणि पाच मिनटासाठी ती बेल वाजवत थांबली होती. ते शेवटचे पाच मिनिट थोडंसं डिस्टर्ब झाल्यासारखं मला वाटलं, तेवढंच फक्त. पुढच्या वेळेला मी आणखी एक पाच दहा मिनिट लवकर स्टार्ट करेन, म्हणजे सव्वा आठपर्यंतच संपेल माझी जी पूजा आहे ती. आता बऱ्याच जणींनी ना मला विचारतायत की ताई कशी करते कशी करते अकरा गुरुवारचं व्रत कसं करायचं असतं. तर बघा, आपलं जे स्वामी समर्थांचं जे सारामृत आहे त्या सारामृतामध्ये पहिल्या दोन पेजवर ना सगळं दिलेलं आहे, कसं करायचं काय करायचं. किंवा तुम्ही इतर पण जे भक्तीचे चॅनल्स आहेत ते तुम्ही चेक करू शकता, ते तुम्हाला इन डिटेल्स सांगतात. फक्त मी तुम्हाला आता वरवर सांगायचं म्हटलं तर पूजा मांडायची असते आणि अकरा गुरुवार तुम्हाला स्वामी समर्थांचं जे सारामृत आहे ते त्याचे एकवीस अध्याय वाचायचे असतात एका बैठकीत. म्हणजे एकदा बसलं की ते एकवीस पूर्ण करूनच उठायचं, असं अकरा गुरुवार करायचं असतं. तर ते काही लोक संकल्प करून कर म्हणजे ऑलमोस्ट सगळे संकल्प करूनच करतात, काहीतरी संकल्प करायचा आणि मग करायचं. पण मला असं काही कुठला संकल्प वगैरे नव्हता, माझी जस्ट इच्छा होती की मला करायचं आहे आणि त्यासाठी मी करायला हे सुरू केलं आहे. तर इन डिटेल तुम्हाला व्हिडिओज ते भक्तीवाले जे चॅनल असतात ना, समजा आता सुनेत्राताईच आहे तर तिकडे तुम्ही जाऊन चेक करू शकता, ते ते अगदी व्यवस्थित न चुकता तुम्हाला सांगतील. त्यानंतर मग माझं सगळं पूजा वगैरे झाली आणि आज उपवास आहे, त्यामुळे म्हटलं चला आणखी एकदा चहा घेऊया. सकाळी उठल्यानंतर एकदा घेतलाच होता, पण पूजा झाल्यानंतर थोडंसं असं खूप वेळ दीड दोन तास कंटिन्युअस वाचले ना तर एक थोडासा असा मेंटली थकवा येतो, तसा थकवा आल्यासारखं झालं होतं. त्यामुळं म्हटलं चला चहा घेऊ, बसूया आणि चहा पिऊया. आणि सुरुवात केली मी सगळं आवरायला सव्वा नऊ साडेनऊला आणि त्यानंतर मात्र खूप माझी गडबड झाली आज, खूप म्हणजे खूपच गडबड झाली. आणि गुरुवार असल्यामुळं या सगळ्यांचं वेगळं जेवण, माझं वेगळं जेवण, म्हणजे माझी खिचडी वगैरे, आणि मुलांचं स्कूलचं सगळं, मु अकिराचे दोन टिफिन, आणि त्यात प्रत्येक गुरुवारी मी शेंगदाण्याचे लाडू बनवते. तर प्रत्येक गुरुवारी का बनवते त्याचं मी तुम्हाला सांगते की प्रत्येक गुरुवारी मी करते खिचडी, आणि खिचडी करते त्यावेळेला मी शेंगदाणे भाजून ताजं ताजं कूट बनवते. मी कूट कधी बनवून ठेवत नाही, मला आवडत नाही, ते शिळा एक वास येतो त्याला, त्यामुळे ताजं मी कूट बनवते आणि मग कूट ते मी एक्स्ट्रा बनवते आणि एक्स्ट्रा बनवते मग त्याचं मी शेंगदाण्याचे लाडू पण करते. तर ते पुढच्या गुरुवारपर्यंत तर नाही टिकत, ते चालतात, म्हणजे समजा एक मंगळवारपर्यंत वगैरे चालतात. मग मुलांना टिफिनमध्ये देणं, येता जाता वीरू तर खूप गोड खातो, त्यामुळे येता जाता त्याचं खाणं सुरू असतं. कधी कधी तर शुक्रवारीसुद्धा संपून जातात, अगदीच कमी असतील तर. तर बघूया आता हे किती दिवस चालत आहेत ते. आणि ना खूप म्हणजे माझी चिडचिड होत होती. शेवटी अभिषेक मला बोलला की तू बस, मी आवरतो त्यांचं सगळं, तू खूपच चिडचिड करायला लागली आहेस. म्हणून मग निवांत नाही बसले, म्हटलं आहे तेवढा वेळ लाडू वळून घेऊया, म्हणजे अकिरा आणि युधवीरला टिफिनमध्ये मला एक एक लाडू देता येईल, तेवढंच पौष्टिक आपलं त्यांच्या पोटामध्ये जाईल. खूप माझी चिडचिड होत होती, कारण ना गोष्टी अशा मॅनेजच होईनात माझ्या, थोडंसं टाईम इकडचं इकडं हलल्यामुळं. ओके, तर तुम्हाला मी ड्रेस चेंज केलेला दिसत असेल. तुम्ही म्हणाल सकाळी व्लॉग स्टार्ट झाला तेव्हा वेगळंच होतं, आता वेगळंच होतं. तर सकाळी जेव्हा मी स्टार्ट केला तर ते ड्रेस तुम्हाला माहिती आहे ना, ते पॅन्टमधून फाटण्याचा प्रॉब्लेम असतो, होतोच म्हणजे तो, आता ते काही नवीन नाही, प्रत्येकाला तो अनुभव असेलच. तर ते बसताना ना ती पॅन्टमधून फाटली, म्हटलं जाऊ दे चेंजेस करून टाकते पूर्ण ड्रेस, म्हणून मी चेंज केला ड्रेस. मुलांना स्कूलमध्ये सोडलं आणि आईंना घेऊन, अभिषेकच्या आजी जी आहे त्यांना घेऊन मग मी, अभिषेक, आम्ही आणि आई असे आम्ही तिघं पण गेलो होतो केंद्रामध्ये. असं पण मी प्रत्येक गुरुवारी जातेच. तर मी असं केंद्रातच जायचं असं काही ठरवून वगैरे जात नाही, मी मठातही जाते, जिथं स्वामी समर्थांचं दर्शन होईल अशा ठिकाणी मी कुठेही जाते. फक्त मी जिथे राहते तिथे जवळपास केंद्र आहे, मठ इकडून थोडंसं एक तीन चार किलोमीटर लांब आहे, त्यामुळं मग तिकडे जाणं होत नाही प्रत्येक वेळेला, म्हणजे नाहीच, मी अजूनपर्यंत गेलीच नाही. खूप सुंदर आहे बोलतात सगळे, बघूया आता कधी जमतंय. पण केंद्र कसं अकिरा विरूच्या स्कूलच्या शेजारीच आहे, त्यामुळं मग ते होऊन जातं. मग तिकडून आलो आणि त्यानंतर मग मसाल्याचा डबा धुवून ठेवला होता परवा, तर ते म्हटलं एकदा सगळे मसाले जे आहेत ते व्यवस्थित त्यामध्ये घालून ठेवूया. तर ॲक्च्युली ना माझा हा मसाल्यांचा डबा नाही, हा माझा हा अभिषेकच्या मम्मीचा चपातीचा डबा आहे. त्यांच्या चपात्या एकदम असे छोटे छोटे असतात, तर त्यांचा हा डबा आहे. माझा मसाल्याचा डबा खूप सुंदर होता, गोल आणि तसा एकदम बाहेर असं आलेलं फुगीर असं असतं ते, आणि त्याच्यावरती काच होती, प्लास्टिकची ती काच असते तशीवाली काच असा वाला होता. पण मग ते वरचं जे आहे काचेचं ते खराब झालं, म्हणजे काच फुटून गेली, नुसतंच ते झाकण आहे. तर मी बऱ्याच ठिकाणी बघितलं तसं सेम मिळतंय का, तर मला नाही मिळत आहे. त्यामुळं मग यातले ना माझ्याकडे अजून दोन वाट्या यामध्ये एक्स्ट्रा बसत होत्या, म्हणजे एवढा मोठा तो मसाल्यांचा माझा डबा होता. पण त्या दोन वाट्या मग मी साईडला ठेवते आता, आणि हा छोटातच मसाल्याचा डबा करून टाकला आहे. आता ना मला तो लाकडीवाला असतो ना, माहिती आहे तुम्हाला, लाकडी असतो आणि स्क्वेअर स्क्वेअर असतात बघा सगळे, आणि वरून त्याला काच असते, तसावाला घ्यायचा आहे. बघू आता कधी घेते, रोज बघते जाऊन मीशोवर, ॲमेझॉनवर. आणि असं काही खूप कॉस्टली पण नाही, ठीक आहे, म्हणजे घेऊ शकतो आपण. पण ते काही माहीत नाही का मला घ्यायची इच्छा होत नाही. मी रोज बघते, कार्टमध्ये टाकते आणि घेतच नाही. तर त्यानंतर मी तुम्हाला ना डायरेक्ट संध्याकाळी भेटते आहे, कारण आज मी उठले होते पाच वाजता आणि दिवस सकाळपासून पण झालेली खूप धावपळ. तर मग अभिषेक पण होता घरी, तर मला बोलला तू झोप, मी युधवीरला वगैरे घेऊन येतो. मी जे दोन वाजता झोपले ते सव्वा पाचला उठले आणि मस्त झोप झाली. असं मला वाटलं होतं की मला परत झोप येणार नाही रात्री लवकर, पण रात्री पण मी मुलांच्या आधीच ॲक्च्युली झोपून गेले. तर इथं डिशवॉशर मी सेट करते. डिशवॉशरचं जे हे आहे ना, इथून ते सगळं काय बोलतात पाणी वगैरे जे असतं भांडी धुतलेलं ते सगळं तिथून निघून जातं. आणि ते जे आहे ते ॲक्च्युली आपलं आपलंच डिशवॉशर क्लीन करतं. पण काही वेळेला माहिती आहे की काही वेळेला अंड्याचं टरफल, आता त्यामध्ये अंड्याचं टरफल होतं छोटं छोटं, ते कुठून गेलेलं मला माहिती नाही. तर ते छोट्या मोठ्या गोष्टी असतात त्या त्या त्यात अडकून राहतात काही वेळेला. सो कधीतरी वन्स इन अ वाईल मी ते काढते आणि एकदा क्लीन करते, पण असं काही क्लीन करायलाच पाहिजे असं काही नाही आहे. त्यानंतर मग आपलं जे नेहमीचं काम आहे ते की जी भांडीचं सॉर्टिंग, डिशवॉशरची भांडी जी आहेत ती त्यांचं खरकटं काढून घ्यायचं आणि त्यानंतर याचं जे आहे हाताने घासायची ती साईडला घ्यायची. हे आता नाटक आहेच. किती जरी म्हटलं ना, आता मला सांगितलं होतं की अगं सगळं टाकून बघ वगैरे, तर मी टाकलं होतं आणि ॲक्च्युअलमध्ये सगळी भांडी जी आहेत ना ती माझी डिशवॉशरला चालली. फक्त माझा कु कुकर चालला नाही. कुकर दुसरावाला जो आहे ना, सेम ब्रँडचे आहेत दोन्ही, पण दुसरावाला रेडवाला जो आहे तो नॉर्मल, त्याला काही झालं नाही. आणि ब्लॅकवाला जो आहे त्याच्यावर पूर्ण असं पांढरट पांढरट थर आला. मी म्हटलं चला आला तर आला ठीक आहे, पण तो जाईल ना हाताने घासल्यानंतर वगैरे. पण आता ते कुकर लावून पण डिशवॉशरला खूप दिवस झाले, पण ते काही गेलेलं नाही अजूनपर्यंत आणि पांढरट तसाच तो थर त्याच्यावर बसलेला आहे. काय त्या ॲक्च्युली त्या कुकरचाच प्रॉब्लेम आहे हा, डिशवॉशरचा नाही. कारण जर डिशवॉशरचा असता तर दुसऱ्या पण कुकरला तो प्रॉब्लेम व्हायला पाहिजे होता, पण त्या एकाच कुकरला झाला आहे. एनिवेज मला कुकर जो आहे तो चेंज करायचाच आहे. मी कधी करणार काय माहिती. त्याचं पण त्या स्पाइस बॉक्ससारखंच होतं आहे की करायचं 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 बोलते आणि माझ्याकडून ते होतच नाही आहे. आज मी एक मिनी ब्लॉग टाकला ज्याच्यामध्ये मी सांगितलं की आयुष्यामध्ये गोल्स असणं किंवा एखादं तरी गोल असणं किती इम्पॉ इम्पॉर्टंट आहे आणि का असायला पाहिजे, असं मी एक तीस चाळीस सेकंदामध्ये सांगितलं आहे. पण मला इथं परत एकदा त्याच्याबद्दल बोलावं वाटलं, कारण जसं की मी नेहमी सांगते तुम्हाला की मिनी ब्लॉगमध्ये नाही सगळ्या गोष्टी कवर करू शकत आपण. ठीक आहे, ओके, वन मोर थिंग, हे सगळं बोलायच्या आधी तुमच्यापैकी बरेच जण मला सांगतात की ताई आम्हाला मिनी ब्लॉगपेक्षा लाँग ब्लॉग जे आहेत ते आवडतात. खास ते लोक जे मैथिली ब्लॉग्सपासून सबस्क्राईब केलं आहे त्यांनी किंवा मला फॉलो करतात असे. तर मला माहिती आहे तुम्हाला लाँग व्लॉग्स जे आहेत तेच जास्त आवडतात मिनी व्लॉग्सपेक्षा, जे आधीपासून बघतात त्यांना, आणि म्हणूनच मी लाँग व्लॉग्स जे आहेत ते कंटिन्यू करते आहे. तसं बघायला गेलं तर तुम्ही विचार करा, मी एका दिवसामध्ये दोन मिनी व्लॉग्स टाकू शकते या लाँग व्लॉगच्या ऐवजी, आणि मग माझी आणखी म्हणजे आत्ता जशी ग्रोथ होती आहे त्याच्यापेक्षा फास्ट ग्रोथ होणार आहे हे तुम्हालाही माहिती आहे. कारण आत्तापर्यंत जी काही माझी ग्रोथ झाली किंवा वन थाउजंड सबस्क्रायबरपासून टू थाउजंड सबस्क्रायबर्स जे झाले ते फक्त आणि फक्त या मिनी व्लॉग्समुळेच झालेत. मिनी व्लॉग्स जे आहेत ते तीन लाख, साडेतीन लाख, दोन लाख असे त्याचे व्ह्यूज जात आहेत. मिनिमम व्ह्यूज पण म्हणजे बऱ्यापैकी चांगले व्ह्यूज येतात. पण लाँग व्लॉगला सगळ्यात जास्त जे व्ह्यूज आहेत ते कशाला आहेत, ते अपूर्वाचं मी जॅनमध्ये हे केलं होतं ना आपलं संक्रांतीच्या वेळेला हळदी कुंकू, तर ते त्याला आहेत आणि ते काहीतरी साडेचार हजार पाच हजार आहेत. ते मॅक्स सगळ्यात जास्त व्ह्यूज आहेत लाँग व्लॉगला. मग तसं बघायला गेलं तर फायदा माझा यात आहे की मिनी व्लॉग्स बनवणं. पण तुम्हाला मला माहिती आहे की लाँग व्लॉग्स आवडतात म्हणून आणि म्हणूनच मी फक्त लाँग व्लॉग्स जे आहेत ते चालू ठेवते आहे आणि मिनी व्लॉग्स पण चालू ठेवते आहे. सो मी लाँग व्लॉग्स जे आहेत ते कधी बंद करणारच नाही. किती पण माझे मिनी व्लॉग्स चालू देत आणि व्लॉ लाँग व्लॉग्स किती पण नको चालू देत, मी बंद हे करणार नाही, मी दोन्ही चालू ठेवेन. ओके, तर मी तुम्हाला बोलत होते की आयुष्यामध्ये गोल का पाहिजे, प्रत्येक व्यक्तीला गोल पाहिजे आयुष्यामध्ये असं मला वाटतं. मला एक कमेंट आली होती ना की, आणि असे पण सांगतात मेसेजवर की ताई काय करायची इच्छा होत नाही, घरातली आपली कामं करतो आम्ही, दिवसभर टी व्ही बघतो किंवा लोळत पडतो आणि असं डल डल वाटतं. मला पण वाटतं एखाद्या दिवशी डल, दुसऱ्या दिवशी डल. म्हणजे मी व्लॉगमध्ये पण सांगते बघा, आज आज काही करायची इच्छा नाही झाली, असं नाही झालं, तसं नाही झालं. पण तुम्हाला माहिती आहे का, दोन दिवस असं झाल्यानंतर ना तिसऱ्या दिवशी मला असं चिडचिड व्हायला लागते. मला असं व्हायला लागतं की माझ्याकडून काहीतरी सुटतंय, काहीतरी सुटतंय. म्हणजे असं वाटतं की, कारण माझं एक गोल आहे ना आता की मी मला ब्लॉग्स बनवायचे आहेत, मला एक माझं चॅनल एका लेवलला न्यायचं आहे आणि त्याच्यातून मला काही गोष्टी करायच्यात पुढे जाऊन. तर ते माझे काही गोल्स ठरलेले आहेत, तर ते पूर्ण करण्यासाठी, ते फुलफिल करण्यासाठी मला एवढं इरिटेट व्हायला लागतं जेव्हा मी अशी डल वागायला लागते किंवा डल फील होतं त्यावेळेला. ते प्रत्येकाला होतं, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये असे दिवस येतात की त्यावेळेला काही करायची इच्छाच होत नाही. पण जर तुमच्याकडे तुम्हाला काहीतरी करायचं समोर असेल ना डोळ्यासमोर, तर हंड्रेड पर्सेंट तुम्ही त्यातून खूप पटकन बाहेर येता. आता मी दोन्ही गोष्टी अनुभवल्या आहेत. एक तर मी व्लॉग्स बनवून बघितलं आहे आणि त्यावेळी मी कशी असते ते बघितलं आहे, आणि न बनवता ते पण मी मधले दोन वर्ष बघितलेत. आता त्या दोन वर्षांमध्ये मध्ये युरा होतं हा भाग वेगळा. मी प्रत्येक वेळी काही ना काही काही ना काही करतच राहिले. मी कधी असं फक्त बसली आहे निवांत असं मला वाटतं की लग्न झाल्यानंतर अकिरा होईपर्यंत, अखेर एक दोन महिन्याची होईपर्यंत. त्यानंतर मी लगेच ब्लॉगिंग स्टार्ट केलं आणि आत्ता लास्ट इयर एक युराचं जे होतं ते बंद केल्यानंतर लास्ट इयर एक एवढा टाईम मी फक्त अशी बसले होते. नाही तर मी काही ना काही काही ना काही प्रत्येक वेळी केलं आहे. मी वर्क फ्रॉम होम जॉब पण केला आहे, सगळं करून झालेलं आहे माझं. त्यामुळं आपल्याला ना काहीतरी समोर पाहिजे. मग तुम्ही आता मला बोलाल की ताई आम्ही तर होममेकर आहे, मग आम्ही कसं करणार, आम आम्हाला काय गोल असायला पाहिजे. काहीही असू शकतं, असं नाही की पैसे कमवणं हेच तुमचं गोल असलं पाहिजे, काहीतरी अचीव करणं म्हणजे तुमचं करिअरमध्ये काहीतरी अचीव करणं हेच गोल प असलं पाहिजे असं काही नाही. काही जणींचं हे गोल असू शकतं की बाबा नाही, मला माझ्या मुलांना टॉप थ्रीमध्ये ठेवायचं आहे आणि त्याच्यासाठी मी भरपूर प्रयत्न करेन. मुलांना शिकवणं म्हणजे काही चेष्टा नाही, स्वतः पहिल्यांदा बघावं लागतं सगळं आणि मग त्यांना शिकवावं लागतं, हे मला आता समजतं आहे. सो असे छोटे छोटे गोल्स का असेनात पण ते तुमच्यासमोर पाहिजेत, जेणेकरून तुम्ही पुढे मोटिवेट राहाल स्वतः आणि काही ना काही करत राहाल. जे तुमच्यामध्ये डलनेस येतो आहे की मी काहीच करत नाही ही वाली फिलिंग येते ना, ती त्यामुळे येणार नाही. तर तुमचं काही गोल ठरलं आहे का, आहे का? असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, नसेल तर ठरवा आणि मला ठरल्यानंतर परत या व्हिडिओवर येऊन ना कमेंट बॉक्समध्ये सांगा. आज मी तुम्हाला हा टास्क दिला असं समजा. आणखी एक गोष्ट, तुमच्या बऱ्याच जणींचे बरेच असे कमेंट्स असतात ज्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगते की मी व्लॉगमध्ये सांगते, मी व्लॉगमध्ये सांगते, मी व्लॉगमध्ये सांगते, असं मी खाली कमेंटला तुमच्या उत्तर दिलेलं असतं. पण होतं कसं माहिती आहे, ज्या वेळेला मी इथं व्हॉइसओव्हर द्यायला बसते ना, तर त्या गोष्टी ज्या आहेत त्या टोटली माझ्या डोक्यातून स्किप होऊन जातात आणि मी त्याच्याबद्दल बोलणं, तुमच्या प्रश्नांना उत्तर देणं विसरून जाते. अगदीच काही खूप असं आउट ऑफ the box कोणीतरी विचारलं की जे माझ्या डोक्यात कंटिन्युअस घुमतं आहे त्याबद्दल मी बोलेन, पण असं बऱ्याच गोष्टी माझ्याकडून स्किप होतात. तुम्ही समजू शकता की खूप एकटीने मॅनेज करावं लागतं आहे मला, दिसतं पण आहे तुम्हाला आता ब्लॉगमध्ये, त्यामुळे थोडंसं स्किप होतं आहे. आता मी ठरवलं आहे, पण आता मी हे एडिटिंग झाल्या झाल्या ना लिहून काढेन. माझ्याकडे स्क्रीनशॉट आहेत ज्याला मी बोलली की मी व्लॉगमध्ये सांगेन, त्याचा प्रत्येक वेळी मी स्क्रीनशॉट घेतला तर ते लिहून काढेन आणि प्रत्येक व्लॉगमध्ये एका मुद्द्याबद्दल मी बोलत जाईन. ओके, तर कालच वीरूच्या पण हँडरायटिंग म्हणजे वीरू जे लिहितो, कसा लिहायला शिकला वगैरे याच्याबद्दल पण मी सांगितलेलं की मी ब्लॉगमध्ये सांगते. आता हा ब्लॉगमध्ये तर नाही सांगत कारण हा ब्लॉग खूप मोठा होईल, पुढच्या ब्लॉगमध्ये मी सांगेन, आता ते मी लिहूनच ठेवते. ओके, तर कपड्यांच्या घड्या घालायच्यात आणि मुलांचा अभ्यास जो आहे तो पण सोबत घेते. तर बघू काय होते, कपड्यांच्या घड्या बहुतेक आता अशाच राहणार आहेत कारण त्यांचा अभ्यास जास्त महत्त्वाचा आहे. ओके गाईज, सो हो हा होता आजचा ब्लॉग. तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. जे मी तुम्हाला सांगितलं आहे तुमचे काही गोल्स असतील तर प्लीज मला सांगा, मला आवडेल ऐकायला तुमच्याकडून. आणि नसतील तर ठरवा, महिनाभर विचार करा, ठरवा आणि एक महिन्यानी येऊन या ब्लॉगवर कमेंट करा. मला तेही खूप जास्त आवडेल की तुम्ही ठरवलं काहीतरी तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे. बघा तुमच्या आयुष्यामध्ये फरक पडतो की नाही, जो डलनेस आहे तुमचा जातो की नाही बघा. कारण मला स्वतःला एक्सपिरियन्स आहे, फक्त बसून आपण घरातली कामं करून डल होतो काही आपल्याकडे मोटिवेशन नसतं कुठल्या गोष्टीचं आणि जेव्हा आपल्याकडे काहीतरी असतं तर त्या फेजमधून, डलवाल्या फेजमधून आपण अगदी दोन दिवसात बाहेर पडतो. हे आपल्या चांगल्यासाठी, आपल्या मुलांसाठी, टोटल आपल्या घरासाठी चांगलं आहे, घरचं वातावरण चांगलं राहण्यासाठी. सो हे नक्की ट्राय करा. पुन्हा भेटते तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत bye, take care, thanks for watching.